देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? नवरात्रीत कोणत्या दिवशी करावं? जाणून घ्या संपूर्ण माहिती. शारदीय नवरात्री सुरू असून नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कुंकुमार्चन विधी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. 12 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा आहे. या दिवशी दुर्गा देवीच विसर्जन करण्यात येतं. अशात यंदा तुम्ही पण कुंकुमार्चन विधी करण्याचा विचार करत असाल तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. कुंकुमार्चन विधी कशावर करावा? अन पुरुषांनी केला तर चालतो का? हिंदू धर्मानुसार कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करतो येता. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करूनच मग कुंकुमार्चन पूजा करण्यात यावी. तर महिलांसोबत पुरुषही कुंकुमार्चन विधी करू शकतात. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे? कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, अशी मान्यता आहे. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते, असं म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते, नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते, अशी समजूत आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डबीत भरून ठेवावे. कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटावं. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळावर लावावे. कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि करंगळी या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहावे किंवा कुंकवाने अभिषेक करावा. हे कुंकू कड असावे. कुंकुमार्चन विधी. तांबडामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आवाहन करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल वाहावे. धूपदीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू वाहावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे. वाहिलेले कुंकू एका डबीत भरून ठेवून दररोज कपाळावर लावावे. कुंकुमार्चन कधी कधी करता येतं? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरु पुष्यामृत योग या दिवशी करता येतं.
तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार असेल त्या दिवशी अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. शारदीय नवरात्रीत कधी करावं कुंकुमार्चन विधी? शारदीय नवरात्रीत अश्विनी शुक्ल अष्टमी तिथीला कुंकुमार्चन विधी करण्यात येणार आहे. अष्टमी तिथी गुरुवारी 10 ऑक्टोबरला कुंकुमार्चन करायचं आहे. आश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असे केल्यास ते खूप पुण्यकारक आणि शुभफलदायी आहे. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचं नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्री सूक्त, देवी स्तुती किंवा नवार्ण मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन मंत्र: या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै, नमो नमः. या ठिकाणी दिलेली माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिली जात आहे. कोणताही उपाय करण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा.